फ्रेंड्स, तर मी kukuahire, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असा आहे की आज हळद हळद जे असते ते कुटणं चालू आहे. तर स्वयंपाक वगैरे आता चालू आहे आणि थोड्याच वेळात हळदचा कार्यक्रम चालू होणार आहे, तो कुटण्याचा वगैरे. तर व्लॉग नक्की पूर्ण बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि हे बघा, मी पण साडी वगैरे घातलेली आहे. आता सर्व क्रा कार्यक्रमामध्ये साडी वगैरेच घालायची आहे. तर चला ब्लॉग नक्की पूर्ण बघा. हे बघा, कोमलताई वगैरे आम्ही सर्व एकत्र स्वयंपाक बनवतोय आता, लग्न लग्न आहे म्हणून. आणि आता इथं हळद कुटणं वगैरे चालू आहे इथे, हे बघा. आणि मी हळदी कुंकू लावतीये सर्वांना. हे बघा, मी पण बसलेली आहे आता हळद कुटायला. मला तर खूप मजा येत होती हळद कुटायसाठी.
सबस्क्राईबर किती सांगू का? वन के हा केलं ना, मी बघितलं, सिल्वर प्ले बटन आलं. हा सिल्वर आलं, गोल्डन नाही आलं. गोल्डन.
आता मी सर्वांना चाय सर्व करते, कारण की सर्वजण आलेले आहेत, आजूबाजूच्या बायका, तर त्यांना चाय वगैरे द्यावा लागतो. तर सर्वांना मी चाय सर्व करते. आणि हळदीचा मंडप पण पडला आहे, हे बघा, हळदीचा मंडप लागला आहे आता. आणि आता संध्याकाळ झालेली आहे, तर हळद आता म्हणजे चक्की टाईप ते पिसायची आहे जात्याने. हे बघा, ही हळद सकाळी कुटलेली होती, तर आता ती आणखी बारीक करायची आहे. त्याच्यासाठी ती अजून दुसरी काहीतरी रीत असते, रिवाज असतो काहीतरी. तर बघा, व्लॉग नक्की पूर्ण बघत राहा. याच्यातच पूर्ण हळदीचा वगैरे कार्यक्रम आहे आणि आमचा डान्स पण आहे एंडला. तर व्लॉग नक्की पूर्ण बघत राहा.
हे बघा, हे चक्कीमध्ये पिसणं चालू झालेलं आहे. हे बघा, आता आई लोक गाणे म्हणताना आम्ही त्याच्यावर नाचतोय, मजा घेतोय. हे बघा, ताई लोकांनी गाणे म्हटलेले आहे. फायनली दुसरा दिवस निघालेला आहे आणि यांनी मंडोळी वगैरे घेऊन आलेले आहेत. तर पूर्ण बँडसहित बँड बाजा वगैरे करतात इकडे. खूप सुंदर अशी सेलिब्रेशन करतात इकडे. आमच्या इकडे असं काही होत नाही अकोल्याला. आणि डी जेवाले पण आलेले आहेत. आता संध्याकाळी खूप माहोल होणार आहे, खूप डान्स वगैरे होणार आहे. तर फायनली आम्ही रेडी झालेलो आहे हळदीसाठी. तर अजून तुम्हाला बाकीचे चेहरे बघायला मिळतील. तर बघा, let's go. आम्ही सर्व कसे दिसतोय तर कमेंट करून नक्की सांगा. आम्ही सर्वांनी सेम लुक केलेला आहे, फक्त कलर ड्रेसचे वेगवेगळे आहेत. हे बघा, हे हळद सजवणं चालू आहे आता आणि थोड्याच वेळात आता हळदीचा कार्यक्रम चालू होणार आहे. तर हे बघा, अक्कांनी सुरुवात केलेली आहे. हळदीला खूप लोक आले होते बघा, खूप लोक जमा झाले होते. आणि हे बघा, ताईने आणलेलं आहे आता नवरदेवला. हे आमचे सर्वात लहान लाडके दीर. तर हे काहीतरी रिवाज आहे हात घेऊन फिरायचा. याला काय म्हणतात तर मला एवढी आयडिया वगैरे नाही आहे. आता फायनली माझी पण बारी आलेली आहे, तर मी पण घेऊन फिरवते. आणि हे बघा, हळद स्टार्ट झालेली, पहिले आंघोळ घालायची आहे.
आणि आम्ही आता हळद घेऊन नाचणार आहोत. हे बघा, हे बघा आता आमचा डान्स आहे. आम्ही डान्स बसवलेला होता आणि आता इथं पण माहोल डान्सचा खूप वेळपर्यंत कंटिन्यू चालू होतं, पण दीदी रडत होती म्हणून मला काही ते जॉईन नाही करता आलं. तर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.